रविवार दिनांक पाच मे रोजी सकाळी दहा वाजता बोलेगाव फाटा येथील काकासाहेब म्हस्के शैक्षणिक संकुलात पुरस्काराचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के यांनी दिली. यंदाचा शिक्षणभूषण पुरस्कार नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान शैक्षणिक समूहाचे साहेबराव घाडगे, तसेच वृत्तभूषण पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार मोहिनीराज लहाडे, तसेच समाजभूषण पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उड्डाणशिवे, तसेच साहित्यभूषण पुरस्कार साहित्यिक गीताराम नरवडे व आरोग्यभूषण पुरस्कार डॉक्टर हबीब शेख यांना देण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. ज्येष्ठ कृषीतज्ञ कैलासवासी भास्करराव म्हस्के यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ देण्यात येणारा कृषीभूषण हा विशेष पुरस्कार माजी जिल्हाध्यक्ष परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन अरुण काका जगताप यांना देण्यात येणार आहे. आळंदी येथील हरिभक्त पारायण डॉक्टर नारायण जाधव महाराज हे कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित राहतील. आमदार लहू कानडे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, ॲडव्होकेट राहुल म्हस्के आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
पत्रकार बंधूंनो, पाच मे काकांची जयंती, एकशे सहावी जयंती. उकडवासारख्या ग्रामीण भागामध्ये जन्म घेऊन मुंबई मार्केट कमिटीपर्यंत काम करणाऱ्या काकांचं नगर शहरामध्ये काकासाहेब म्हस्के medical foundation, काकासाहेब म्हस्के homeopathy medical college, काकासाहेब म्हस्के pharmacy college अशा विविध शैक्षणिक संस्थांमधून स्वयंरोजगार, कुठे नोकरीसाठी जाणे नाही, जिथं स्वतः व्यवसाय करता येईल अशा प्रकारचे कोर्सेस आम्ही म्हस्के कुटुंबियांनी सुरू केले. त्याला जवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झाले. आज पाच मेला काकांच्या जयंतीनिमित्ताने विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा पुरस्कार देऊन आपण गौरव करत असतो. आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, तर जानेवारीपासून जो पुरस्कारांचं चालू होतं वेगवेगळ्या ठिकाणी, परंतु आपला वैशिष्ट्यपूर्ण जो आहे समाजसेवेमध्ये काम करणारे मागासवर्गीय दलित कार्यकर्ते, साहित्यिक, लेख लेखनामध्ये अप्रकाशित आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं आहे, म्हणजे उदाहरण द्यायचं ठरलं तर साहेबराव धाडगे यांच्याकडे त्यांच्या सांगण्याप्रमाणे नऊ हजार मुलींचं हॉस्टेल आहे. म्हणजे आज आम्ही दोनशे मुलींच्या हॉस्टेलवर बढाया मारतो की आमच्याकडे दोनशे मुलींचं हॉस्टेल आहे. नऊ हजार मुलींचं हॉस्टेल साहेबराव धाडगे चालवतात. बारा ते चौदा हजार विद्यार्थी त्यांच्याकडे आहेत आणि सगळे हे राष्ट्रप्रेम आणि डिफेन्स अशा चांगल्या उद्देशाने उभं राहिले. त्रिमूर्ती सेंटर त्याचप्रमाणे जे काही मान्यवरांना आपण हे करतो त्यामध्ये सचिन जगताप यांनी ऑर्गॅनिक फार्मिंग, शहराजवळ बनपिंपरी गाव आहे त्यांचं, त्या ठिकाणी दोनशे म्हशी पाळून शेणखतावर त्यांनी प्रोजेक्ट केलेला आहे. बटाटा आणि काकडी हे दैनंदिन लागणारे पदार्थ ऑर्गॅनिक करून, खरंच मी सचिनला मागे म्हटलं होतं टेस्ट करायला घेऊन ये बटाटे, काय फरक ऑर्गॅनिकमध्ये आणि याच्यामध्ये आहे. की यावर्षी आम्ही ऑर्गॅनिक वांगे केली पण त्याच्या टेस्टमध्ये खूपच फरक आहे. म्हणजे आपण जे बाजारात विकत घेतो आणि ऑर्गॅनिक याच्या टेस्टमध्ये खरोखर फरक आहे. आणि विषमुक्त किंवा विष विष विषा विष विष नसलेलं असे जे खाद्य आपण खाणार आहोत त्यामुळे आयुष्यमान चांगलं होणार, रोगराई कमी होणार, प्रतिबंधक शक्ती कमी होतील, वाढेल. आणि म्हणून ऑर्गॅनिक शेतीकडे सुद्धा तरुण शेतकऱ्यांनी वळालं पाहिजे. या उद्देशाने तो एक पुरस्कार आमचे थोरले बंधू Bhaskarrao Mhaske, engineer B civil, पण शेतीमध्ये अतिशय उत्कृष्ट मन लावून काम केले त्यांनी. स्ट्रॉबेरी आणि स्वीटकॉर्न, म्हणजे स्वीटकॉर्न महाबळेश्वर जवळच्या अरे भिलारवाडी म्हणून त्या ठिकाणी फक्त स्ट्रॉबेरीज करतात, महाबळेश्वर पाचगणीच्या मध्ये आहे. मी मुद्दाम पाहिलं, बिलारी गुरुजी तिथून आमदार होते, तर अण्णांनी तिथून स्ट्रॉबेरी आणली. त्यावेळेस त्यांचा मल्होत्रा सिल्वर हट्स नावाचा काही शेकडो बंगलो पाचगणीमध्ये प्रोजेक्ट होता, तर त्यांनी ते पाहिलं, ऑब्झर्व केलं आणि ते पुण्यामध्ये पण येऊ शकतं हे प्रयोगात त्यांनी दाखवलं. ड्रीप केली, खर्च केला, चांगल्यापैकी त्याच्यावरून मिळालं. नंतर भास्कर फिफ्टी नाईन नावाची अमेरिकन स्ट्रॉबेरी, तर त्यांच्या डोक्यात कल्पना होते की त्या स्ट्रॉबेरीपासून येलो वाईन तयार करायची. आपण रेड वाईन, व्हाईट वाईन ऐकतो, पण त्या स्ट्रॉबेरीमध्ये इतका शर्करा आहे की त्याच्यावर वाईन पण होऊ शकेल. हा एक त्यांचा होता. विनायकराव पाटलाशी मी त्या संबंधी बोललो होतो. असं शेतीविषयक, समाजविषयक, शिक्षणविषयक जे विविध उपक्रम करतात, प्रसिद्धीच्या कोणत्याही हव्यासापोटी काम न करता निव्वळ त्या क्षेत्राची सेवा करावी म्हणून काम करणाऱ्या आपल्या बांधवांचा सत्कार करणं पाच मेच्या दिवशी आम्ही दरवर्षी आयोजित करतो. यापुढे सचिन, समीर आणि आमची ज्युनियर मंडळी चालू ठेवतील.